नेहमीपेक्षा वेगळा आणि आजचा विषय कुतूहलाचा आहे. होय, पिंपळवंडी या ठिकाणचं ओंकार हॉस्पिटल, डॉक्टर मनोज काचळे आणि डॉक्टर क्षितिजा काचळे यांच्या ह्या दवाखान्यात पिंपळवंडी या ठिकाणी एका महिलेने तीन बाळांना जन्म दिलाय. होय, त्या महिलेला तिळं झालंय, त्यामुळे हा विषय चर्चेचा बनलाय. विशेष गोष्ट म्हणजे ह्या महिलेची प्रकृती अतिशय उत्तम आहे, त्यातही त्या बाळांची प्रकृती देखील अतिशय सुंदर आहे. डॉक्टरांच्या अथक मेहनतीने ह्या तीन बाळांना जन्म देण्यात डॉक्टर साहेब देखील यशस्वी ठरलेत. अगदी मागच्या काही महिन्यांपासून त्या पेशंटची घेत असलेली काळजी, त्यानंतर झालेली प्रसूती या सगळ्या काळात डॉक्टरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट, उपचार आणि ऑब्झर्वेशन करून ह्या तीन बाळांना जन्म देण्यात यश आलंय. ही तीनही बाळं अतिशय सुखरूप आहे. जुन्नर तालुक्यातील आळेफाटा परिसरातील हे पेशंट आहे. घरात तीन बाळं जन्माला आल्यामुळे त्यांच्याही घरात निश्चितच आनंदाचं वातावरण आहे. त्यामध्ये दोन मुली आणि एक मुलगा अशी ही बाळं जन्माला आली. अगदी बाळं आणि आई सगळ्यांचीच प्रकृती उत्तम असल्यानं सर्वच अगदी आनंदात आणि खुश आहेत. डॉक्टरांनी या संदर्भात नेमके उपचार कसे केले, ट्रीटमेंट कशा पद्धतीने झाली, त्या बाळांचं जन्म कशा पद्धतीने झालाय, ऑपरेशनची प्रोसेस नेमकी कशी होती, या पुढे नेमकी काय काळजी घ्यायची, या सगळ्या संदर्भात आम्ही डॉक्टरांशी चर्चा केली. तीन बाळांना जन्म दिल्यानंतर पिंपळवंडी आणि पंचक्रोशीत हा विषय अतिशय चर्चेचा झालाय. मात्र डॉक्टरांचं या सगळ्या संदर्भात नेमकं काय म्हणणं आहे आम्ही समजून घेतलंय. पहा डॉट कॉमसाठी पिंपळवंडी. सर नमस्ते.
नमस्ते.
खरं तर आपल्या दवाखान्यामध्ये एक तिळं जन्माला आले अशी आमच्यापर्यंत माहिती पोहोचली. काय त्या संदर्भात नेमकी सगळी माहिती आहे, कुठलं ते पेशंट आहे, कशी बाळं, काय जरा विस्तृत आम्हाला थोडं सांगा.
अगदी बरोबर माहिती पोचली आहे. कालच आपल्या हॉस्पिटलमध्ये तिळांचा जन्म झालाय. फार रेअर केस आहे ही.
हम्म.
जवळजवळ आठ हजार केसेसमध्ये एक अशी तिळांचा जन्म होतो असं जागतिक गुणोत्तर आहे.
हम्म.
तर त्या स्वरूपात फार रेअर असणारी गोष्ट आहे. जुळ्यांचा जन्म तर आपण बऱ्याचदा बघतो, आमच्याकडे भरपूर जुळ्यांचा जन्म झालेला आहे.
हम्म, हम्म.
पण आज मला वाटतं आमच्या बावीस वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये ही तिळे ही दुसरीच केस आहे.
अच्छा.
पूर्वी एक दहा पंधरा वर्षापूर्वी एक अशी तिळेंची केस आम्ही आमच्याकडे ट्रीटमेंट होती त्या पेशंटची, पण त्यावेळेला मीडिया वगैरे ह्या गोष्टी सगळ्या नव्हत्या, त्यामुळे इतकं काही त्याचं पॉप्युलॅरिटी झाली नव्हती.
हम्म, हम्म, हम्म.
पण आता काल तिळ्यांचा जन्म झाल्यानंतर ती बातमी सगळीकडे पसरली आहे, तुमच्यापर्यंत आली, तुम्ही आमच्यापर्यंत आलात आणि आमची मुलाखत घेताय.
हम्म, हम्म. आमच्यापर्यंत आली.
आम्हाला खरोखर खूप आनंद वाटतोय त्याबाबत की छान तुम्ही केलेलं आहे.
सर ती जी बाळ आहेत म्हणजे त्यांची तब्येत आता कशी आहे किंवा आईची तब्येत कशी आहे, साधारणतः त्यांचं वजन किती होतं?
बाळांचं वजन पण छान आहे, बाळ सुदृढ आहेत आणि बाळ सुखरूप आहेत.
हम्म. हम्म.
आईची पण तब्येत एकदम छान आहे. तिचे आपल्याला चौतीस आठवडे पूर्ण होऊ द्यायला लागतात आणि ते काल चौतीस आठवडे पूर्ण झाल्यानंतर आम्ही तिचं काल सिजर करून ती बाळांना सुखरूप बाहेर डिलिव्हर केलं.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्यानंतर आमच्याकडं पूर्ण आमची टीम, लहान मुलांच्या डॉक्टरांची टीम, ॲम्ब्युलन्स, ऑक्सिजन सहित सगळी तयार होती आणि त्यांनी प्राथमिक उपचार सगळे केले.
हं.
डॉक्टर राहुल पावडे असतील, डॉक्टर सतीश कसबे असतील, दोघेही जातीने हजर होते त्यांच्या सर्व टीमसह.
हं.
आणि त्यांनी सगळे प्राथमिक उपचार केल्यानंतर बाळा अतिशय सुखरूप आणि सुदृढ आहेत आणि छान आहेत. आई पण आज खूप स्टेबल आहे, व्यवस्थित आहे.
हं, हं, हं. म्हणजे आता मी त्यांचं नाव किंवा परिचय विचारणार नाही, परंतु आपल्या तालुक्यातलेच आहेत का काय?
हो, आपल्या तालुक्यातलेच आहेत, आपल्या आळेफाट्याच्या जवळचंच पेशंट आहे आणि फार विश्वासू पेशंट आहे.
हं. अच्छा.
त्यांचंही सहकार्य खूप मोलाचं असतं, कारण बघा त्या पेशंटची अशी हिस्ट्री आहे की आधी जवळजवळ एक ॲबॉर्शन होतं, दुसरं बाळ जवळजवळ आठव्या महिन्यात तिला बीपी वाढून त्रास झाला आणि ते बाळ पोटात दगावलं होतं, त्यामुळे ते फार अँक्शियस होते बाळांसाठी.
हं. हं. अरे बापरे!
त्यानंतर ट्रीटमेंट घेतल्यानंतर तिला ही प्रेग्नन्सी राहिली. प्रेग्नन्सी राहिल्यानंतर तो प्रवास खरं तर खूप महत्त्वाचा होता. प्रेग्नन्सी राहिल्यानंतर जेव्हा आम्हाला कळालं की तीन बाळं आहेत, त्यावेळेला आम्ही थोडंसं शॉकिंगच होतो की आता हे कसं पुढे होणार, काय होणार.
हं, हं.
तर त्याच्यात आता नवीन उपचार पद्धतीनुसार आपलं बाळ कमी पण करता येतं.
पण जेव्हा तुम्हाला हे कळालं, म्हणजे तुम्हाला साधारण काय कुठल्या महिन्यात कळालं असेल ते, तेव्हापासूनची जी ट्रीटमेंट होती त्याच्यामध्ये तुम्हाला काय करावं लागलं वेगळे पण?
हा पै दुसराच हा तेच तेच आता त्याच्यात आम्हाला पहिली गोष्ट की पहिला विषय हा होता की आपलं काही कमी करायचं का, कारण आता नवीन याच्यानुसार जर दोनपेक्षा जास्त प्रेग्नन्सी असतात तर आपण ते कमी पण करू शकतो.
हं.
पण पेशंटच्या नातेवाईकांचं आधीचा त्यांचा अनुभव आणि ते सगळं बघता त्यांनी एकदम त्या गोष्टीला नकार दिला की नाही, आम्हाला तीन असू द्या, आम्हाला तिन्ही बाळांना जन्म द्यायचा आहे, ठीक आहे, आमच्या जे काय असेल त्याची आम्ही जबाबदारी घ्यायला तयार आहोत. त्यामुळे मग आम्हालाही उत्साह वाटला, त्यांनी सहकार्याची भूमिका घेतली आणि खूप तसा प्रवास हा कष्टप्रद असतो, आपल्याला ट्रीटमेंट द्यायची असते, वेळोवेळी तपासणी करायची असते, सगळ्या गोष्टी असतात, पण घरच्यांचं सहकार्य खूप महत्त्वाचं असतं.
हं.
तर पेशंटला बेड रेस्ट लागते, अठरा ते वीस आठवड्यात आपला टाका घालून ते ऑपरेशन करायला लागतं. त्याच्यानंतर पुढे जसं जसं बाळांचं वजन वाढतं तसं तसं तो जो भार आहे तो आईला सहन होत नाही, त्यामुळे तिला पूर्ण बेड रेस्ट देणं, तिच्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेणं, हे पण त्यांच्या नातेवाईकांनी खूप चोख रीतीने अतिशय बजावली ती जबाबदारी. आणि मग वेळोवेळी त्यांनी जेव्हा सांगू तेव्हा ॲडमिट केलं, जेव्हा लागेल तेव्हा अगदी सोनोग्राफीची तपासण्या असतील तर त्या केल्या. डॉक्टर संतोष ढवळे असतील, डॉक्टर हर्षल डुंबरे असतील, जे सोनोग्राफी तज्ज्ञ आहेत आपल्या आळेफाट्यावरचे, तर त्यांनी अगदी रात्री अपरात्री सुद्धा कधी गरज लागली त्यांनी सोनोग्राफी वगैरे करून आम्हाला ते सहकार्य खूप छान प्रकारे केलं.
हं.
आणि हा सगळा प्रवास चौतीस आठवड्यापर्यंत आल्यानंतर आज हा दिवस उजाडला आहे. काल आम्ही सगळी तयारी करूनच ते बाळांना डिलिव्हर केलं. त्याच्यामध्ये आमच्या मॅडम डॉक्टर क्षितिजा काचळे असतील, माझे छोटे बंधू डॉक्टर प्रशांत काचळे, केतकी काचळे, या सर्व तिघांनी ती शस्त्रक्रिया, तशी तीन बाळांची ऑपरेशन सिझर करणं ही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया आहे, पण ती शस्त्रक्रिया अतिशय या तिघांनी छान प्रकारे पार पाडली.
हं.
गोरडे मॅडमनी ॲनेस्थेशियाचं काम अगदी चोख पार पाडलं, जसं त्यांनी न्यूज पाडलं.
ते अ, बाळं म्हणजे मेल फिमेल काय?
त्याच्यात एक मुलगा आहे आणि दोन मुली आहेत आणि छान आहेत ती बाळ.
अच्छा. मॅडम, तुमचा इतक्या वर्षाचा या फील्डचा एक्सपिरियन्स आहे, म्हणजे खरं आपल्या तालुक्यात नाही, म्हणजे अगदी माझ्या माहितीनुसार, म्हणजे माझ्याकडे एक अशी माहिती आहे की एक पेशंट आपल्याकडं काहीतरी सांगली की कोल्हापूरवरनं काही दिवसांपूर्वी आलं होतं. त्या पेशंटने मला पत्ता विचारला होता म्हणून मला ते माहिती. इतक्या लांबून आपल्याकडे खरं तर पेशंट येतात. ह्या केसमध्ये तुमचा इतक्या वर्षांचा एक्सपिरियन्स नेमकं काय सांगतो, कशी होती शस्त्रक्रिया?
अं, पूर्ण नऊ महिन्यातच हे खूप छान होते. केस चॅलेंजिंग असल्यामुळे आमचं दोघांचं जातीने लक्ष होतं त्याच्यामध्ये.
हम्म.
त्याच्याचबरोबर आम्ही काही जे आमचे सर आहेत पुण्याचे, त्यांचंही ह्या केस संब संदर्भात तुम्ही आम्ही मार्गदर्शन घेतच होतो. पण नऊ महिने पेशंटला सगळ्यात महत्त्वाचं तर शेवटपर्यंत घेऊन जाणं हा त्यातला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आणि डिलिव्हर करणं ही त्याच्यातली सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट असते. नऊ महिन्यापर्यंत कसं जातात तर सरांनी सांगितलंच तुम्हाला, पण डिलिव्हरीमध्ये पण ह्या पेशंटच्या कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात.
हम्म.
कारण की जेव्हा तीन महिने तीन बाळ एका वेळेस पोटात वाढतात तेव्हा जेव्हा ते डिलिव्हर होतात त्यानंतर पेशंटला अति रक्तस्राव होण्याचा धोका असतो. अशा वेळेस आपल्याला बाळ फास्ट बाहेर काढणं आणि नंतरच गर्भाशय कसं लवकर आकुंचन पावल, किती कमीत कमी ब्लिडिंग होईल, हे सगळी काळजी घेणं आपल्यासाठी. त्यासाठी आम्ही तिच्यासाठी रक्त रिझर्व ठेवलं होतं. तिला दोन आपल्याला ब्लड पण ट्रान्सफ्युजन द्यावे लागले थोडं ब्लिडिंग झाल्यामुळं, पण ते सगळं अगदी छान झालं. पेशंटला कुठलाही धोका झाला नाही आणि शस्त्रक्रिया छान पार पडली.
आफ्टर डिलिव्हरी आपण जे म्हणतो की साधारणतः दोन बाळं असले की फिडिंगचं फार काही विशेष हे होत नाही, पण तीन बाळं म्हटलं की ते कॉम्प्लिकेशन्स काही आहेत का, किंवा इन फ्युचर मेडिकल त्यांना काही चॅलेंजेस वगैरे
नाही, इन पेशंटला तर इन फ्युचर काही प्रॉब्लेम येणार नाही, बाळांना पण नाही येणार, कारण की बाळ सगळे पूर्ण व्यवस्थित सुदृढ बाळ आहेत.
बाळांना पण? हम्म.
आता मी वजन सांगत नाही, पण अगदी सुदृढ बाळ आहेत, त्याच्यामुळे फिडिंगला प्रॉब्लेम येणार नाही.
हम्म.
तर आपल्याला आता कसं असतं की तिन्ही बाळ आईला एक सांगू का, जर ती ही जी मदर आहे ना ही खरंच खूप हेल्दी आहे.
अच्छा. हम्म.
त्यांनी स्वतः घेण्या काळजी तिची जेवढी घेतली आहे, पण ती स्वतः खरंच ती खूप हेल्दी आहे.
हम्म.
त्याच्यामुळे बाळांना पोषण, आता तिला कसं असतं आईचं दूध लागतं, तर आईचं दूध बाळांना जर नाही पुरलं तर आपण जे लहान मुलांसाठी फीड देतो ते आपल्याला त्यांना देता येतं.
हम्म. म्हणजे बाळं दोन्ही सु सुखरूप आहे.
तिन्ही बाळं खूप छान आहेत आणि ती खूप छान होती.
तुमच्या दोघांनाही खूप शुभेच्छा, तुम्हाला धन्यवाद. खरं तर तुमच्यामुळे एक
तुमच्या चॅनलचे पण धन्यवाद. तुम्ही
नाही, thank you तुम्हाला.
तुमच्या चॅनलचे धन्यवाद. त्याचबरोबर आमच्या संपूर्ण डॉक्टर टीमने पण खूप कष्ट घेऊन ही काल सगळं आमचं टास्क पूर्ण केलं, खरं तर त्यांनी खूप कष्ट घेतले.
तुम्ही मला मगाशी असं म्हटलं की ही याच्या आधी एक केस झाली होती आपल्याकडे, साधारण किती वर्ष झाले असतील?
हां, ती एक दहा बारा वर्षापूर्वी झाली असेल, मला वाटतं ओतूरच्या पुढे नेतवड म्हणून गाव आहे, तिथली ती केस होती.
अच्छा. हम्म, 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 हम्म.
त्यावेळेला आम्हालाही असं काही झाली होती, जस्ट असं काही कुणा फार समाजात ते काही पसरलेलं नाही.
चालतंय, thank you.
चालेल, खास
नक्की.
आमच्या स्टाफचं विशेष कौतुक करायचं आहे आम्हाला, कारण की ह्या सगळ्या याच्यामध्ये आमच्या स्टाफने आमच्या स्टाफचं आम्हाला खूप सहकार्य मिळालं.
अभिनंदन करतो.
सर्व डॉक्टर्स टीम, युनिक हॉस्पिटलचे सगळे डॉक्टर्स, त्यानंतर माझे दीर, आमचे सर, त्यानंतर पिडियाट्रिशियन आणि सोनोलॉजिस्ट डॉक्टर ढवळे आणि डॉक्टर डुमरे यांनी तिची वेळोवेळी सोनोग्राफी केली. सर्वांचे खूप खूप अभिनंदन.
Thank you very much.
Thank you.